बदलापूरकरांना गेल्या 3 दिवसात अतिशय उत्तम आयोजनाचा नमुना पाहावयास मिळाला, तो म्हणजे बदलापूर पश्चिम येथील जिमखाना मैदानात. बदलापूर हेंद्रेपाडा येथील या जिमखान्यामध्ये 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर या कालावधीत माजी नगरसेवक व व्हॉलीबॉल असोसिएशनचे ठाणे जिल्हा अध्यक्ष किरण भोईर यांनी 54वी महाराष्ट्र राज्यस्तरीय आंतरजिल्हा अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करून भव्य स्पर्धा व उत्तम आयोजन यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर उदाहरण ठेवलं. या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने विविध जिल्ह्यांमधून संघांनी हजेरी लावली होती आणि यामध्ये अंतिम सामन्यात मुंबई संघानं बाजी मारली. माजी नगरसेवक किरण भोईर नेहमीच विविध कार्यक्रम बदलापुरात आयोजित करत असतात, परंतु या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून 900 खेळाडूंनी उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर पंच व उपस्थित मान्यवरही मोठ्या प्रमाणात होते. या सर्वांच्या चारही दिवसांच्या जेवणाची सोय ही उत्तम प्रकारे किरण भोईर यांनी केली होती. त्याचबरोबर जिमखाना येथील मैदानाचा त्यांनी जणू काही कायापालटच केला होता. मैदानामध्ये लाइनिंग करणे, चुना मारणे, व्यवस्थित विजेची सोय या सर्वच गोष्टींकडे स्वतः किरण भोईर हे जातीनं लक्ष देत होते. मोठ्या संख्येने या स्पर्धांमध्ये दूरच्या जिल्ह्यातून महिला स्पर्धक देखील सहभागी झाल्या होत्या. या 3 दिवसात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी सर्वतोपरी किरण भोईर यांनी घेतली. या स्पर्धांच्या कालावधीत मोठमोठ्या मान्यवरांनी या स्पर्धेला भेट दिली. मोठ्या संख्येनं बदलापूरच्या नागरिकांनी ही स्पर्धा बघण्यास हजेरी लावली होती. या तिन्ही दिवसात शिवछत्रपती पुरस्कार मिळालेले अशोक मापसकर हे देखील सुरुवातीपासूनच उपस्थित होते. त्यांनी आपले बदलापूरशी संवाद साधताना सांगितले की त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत खूप व्हॉलीबॉल स्पर्धा त्यांनी पाहिल्या, पण सर्वात उत्तम आयोजन असलेली ही एकमेव स्पर्धा आहे. काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
मी अशोक मापुसकर माझं नाव. मी 1976-77चा छत्रपती अवॉर्डी आहे. माझ्या संपूर्ण ह्या व्हॉलीबॉलच्या लाईफमध्ये एवढं सुंदर ऑर्गनायझेशन, नुसतंच ऑर्गनायझेशन नव्हे, ग्राउंड बनवण्यापासून जी काही मेहनत घेतली आहे आणि एक हा नवीन तरुण माणूस आहे ज्यांचं नाव आहे किरण भोईर, हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे. त्यांनी जो काही उत्साह दाखवला, माझी त्यांची फारशी ओळख नव्हती, पण इथे आल्यानंतर मी महिनाभर बघतोय ग्राउंड बनवणं, ग्राउंडवरचं लायनिंग करणं, मेजरमेंट करणं, सगळ्या आयडिया देणं, ह्या ज्या गोष्टी ज्या मला हव्या होत्या त्या सगळ्या त्यांनी परिपूर्ण केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा माणूस रोज संध्याकाळी ग्राउंडवर माती चुना मारणं किंवा मेजरमेंट घेणं, टेप चुकलं काय कोणाचं, त्यांच्या ज्या काय आयडिया होत्या त्या सगळ्या आम्हाला ते फॉरवर्ड करायचे. आणि हा माणूस माझ्या दृष्टीने असा माणूस बदलापूरला मिळाला हे बदलापूरकरांचं भाग्य आहे.
आणि जर या माणसाला जर संधी मिळाली तर हा क्रीडा क्षेत्रात चांगलं कार्य अजून करू शकेल माणूस. मी अरे तुरे म्हणतोय कारण ते माझ्यापेक्षा खूप लहान आहेत, जरी अध्यक्ष असले, पण माझ्या दृष्टीने तो माणूस आमच्या हृदयात बसलेला आहे. आज बदलापुरामध्ये आज व्हॉलीबॉलचं जे आमचं सेंटर होतं पूर्वी ते ठाण्यामध्ये होतं, ते आता तिकडनं ठाण्यातनं शिफ्ट होऊन बदलापुरात आले. बदलापुरात आता एवढे व्हॉलीबॉल प्लेअर आहेत आणि ही जी 4 कोर्ट्स आता आपण बनवलेली आहेत इथे, यात सिंहाचा वाटा किरण भोईर यांचाच आहे. आम्ही आहोत, माझं मार्गदर्शन होतं, पण माझं मार्गदर्शन सतत ते बरोबर घेत होते आणि त्यांचे माझ्या वेवलेंथ अशा जुळत गेल्या. त्यामुळे एवढं सुंदर ग्राउंड, महाराष्ट्रातले आलेले प्रत्येक खेळाडू, पंच, कोच ह्या सगळ्यांना एवढं सुंदर वाटलं हे की 54 वर्षात इतक्या चांगल्या प्रकारची स्पर्धा महाराष्ट्रात कुठेही झाली नाही. इवन मी माझ्या काळात जेव्हा जिथे जिथे खेळलो त्यात असं ग्राउंड, असं लाईटिंग कुठेही आम्हाला मिळालं नाही. माझं नशीब चांगलं की मला या स्पर्धेच्या निमित्ताने इथे काम करायला संधी मिळाली. आज महत्त्वाचं म्हणजे माझा आज वाढदिवस, मी 77 वर्ष पूर्ण करतो आहे आणि उद्या मी 78 वर्षात पदार्पण करेन. पण माझ्या लाईफमधली सगळ्यात बेस्ट टुर्नामेंट ही किरण भोईर यांनी घेतलेली आहे. मी व्हॉलीबॉल संघटनेतर्फे त्यांना शतशः धन्यवाद देतो आणि फ्युचरमध्ये असा माणूस जर क्रीडामंत्री झाला ना तर मला सगळ्यात जास्त आनंद होईल, कारण याला क्रीडाचं सगळं माहिती आहे, आवड आहे आणि कुठल्याही प्रकारचा खर्च करायला हा माणूस माघार घेत नाही. कुठेही सांगो, रेफरीज असो, किती काही खर्च असो, आपण करायचं करायचं म्हटल्यावर ते करणारच. आज म्हणजे किरण भोईरनी जे काही इथे महाराष्ट्रात नाव केलं आहे, ह्या माणसाला महाराष्ट्रात नक्की पुढे संधी मिळेल आणि मी परमेश्वराजवळ प्रार्थना करेन की या माणसाला स्पोर्ट्स फील्डमध्ये आणखीन पुढे पुढे कार्य करायची संधी मिळो. माझ्या सर्वांना शुभेच्छा. बदलापूरकरांना हे जे सुंदर इतका खेळाचं प्रदर्शन बघायला मिळालेलं आहे, त्यामुळे मी त्यांनाही आणि ते सर्व जातींनी इथे हजर राहिलेत, यांचा जो हे आहे आविष्कार मंडळ म्हणून त्याचे कार्यकर्ते तर तुफान काम करत आहेत. रात्री 1, 1:30, 2 वाजेपर्यंत यांचं काम असतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.